आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं Leafy Garland म्हणजेच पाना फुलांचं तोरण दाखवणार आहे. हे एकदम भरगच्च आहे आणि झुपकेदार आहे. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. छान छान वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी आणि कला पाहण्यासाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हे आता तुम्ही फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय किती छान दिसतंय. पानं आहेत ती झुपक्यादार दिसतातच आहेत, अधिक त्याला हँगिंग पण आहे, फुलं पण आहेत आणि हिरवं आणि पिवळं कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. तर हे आज मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे मी काय काय त्याच्यासाठी आयडियाज वापरलेत त्या तुमच्या लक्षात येतील, तुम्हाला व्यवस्थित प्रात्यक्षिक बघता येईल. चला तर मग जास्त वेळ न दवडता आपण हे तोरण कसं बनवायचं ते बघूया. हे तोरण बनवण्यासाठी मी ही वनस्पती वापरलेली आहे. आता ही वनस्पती काय आहे हे तुमच्या सहज लक्षात येईल. आपण बहुतेक कुंपणावर किंवा गेटजवळ या प्रकारची वनस्पती बघतो. याला छोटी फुलं आहेत पिवळ्या रंगाची आणि पानं जी आहेत ती नक्षीदार आहेत हिरव्या रंगाची. ही वनस्पती खरं तर वेल प्रकारची आहे आणि याचं नाव आहे भृंगराज. म्हणजे जे आपण तेल वापरतो भृंगराजचं, तर त्यातलाच हा दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये, एक पांढऱ्या फुलांची आणि एक ही पिवळ्या फुलांची. तर ही बहुतेकांच्या बागेमध्ये असते. खूप जणांना हे आवडतात कारण हिरव्यागार संपूर्ण वेलीवर, लांब पसरलेल्या वेलीवर पिवळ्या रंगाची छोटुकली फुलं खूपच सुंदर दिसतात. नाजूक नाजूक फुलं आहेत आणि हा वेल असल्यामुळे सगळीकडे पटापट पसरतो, म्हणजे जमिनीवर पण पसरतो आणि इकडे तिकडे वर वर आपण मंडपावर वगैरे कुठेही सोडलं असेल तर तिथे सुद्धा खूप छान बहरतो. ही फुलं वर्षभर आपल्याला उपलब्ध असतात आणि त्यामुळे ही दिसायलाही खूप सुंदर दिसतं. या वेलाची वाढ खूप चांगल्या पद्धतीनं होते, त्याच्यामुळे कुठेही हा वेल पसरत जातो पटापट. तुम्ही हँगिंग बास्केटमध्ये, गॅलरीमध्ये किंवा खिडकीवर किंवा इवन घराच्या आतमध्ये सुद्धा हा वेल पसरवू शकता. इतका हा छान पसरतो, दिसायलाही खूप छान दिसतो. ही वनस्पती खरं तर औषधी सुद्धा आहे. चला तर मग आपण याचं तोरण बनवूया आणि सगळ्यांना दाखवूया आणि विचारूया की कशाचं बनवलंय सांगा.
त्यांना ही पानं शोधावी लागतील की कसली आहेत. तर त्यासाठी काय केलंय मी इथे, एक फूल ज्या फांदीला लागलेलं आहे, एकतर फुलं येतात ना ती सगळी त्या फांदीच्या टोकावर येतात, त्याच्यामुळे आपल्याला ते हँगिंगसाठी वापरणं खूप सोपं आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतं. तर असंच त्या फुलासकट आणि त्याच्या जोडीला दोन चार पानांसकट तो देठ मी तोडून घेतलाय लांब, आणि बाकीची जी चांगली चांगली पानं आहेत त्याची ती मी पानं काढून घेतलेली आहेत. आता या तोरणामध्ये मी दोन प्रकारे पानांचा या वापर केलेला आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर ही आता सगळी पानं मी निवडून घेतली त्याची पानं आहेत ही लहान मोठ्या आकाराची आहेत, लांबीला सुद्धा ही कमी जास्त आहेत, पण तरी काही हरकत नाहीये, आपल्याला तोरण करायला ह्याचा काहीही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे एकाच आकाराची पानं असतीलच असं नाही, पानं लहान मोठी आहेत, आपण नंतर ती ॲडजस्ट करूया. तर ही पानाला सुद्धा या मुळातच नक्षी आहे, पण तुम्हाला याची रांगोळी वगैरे जर करायची असेल ना तरी सुद्धा खूप छान आहे. आता मी जसं मगाशी म्हटलं तसं ही एक फूल आणि त्याच्याबरोबर असणारे पानं असं मी हे निवडून घेतलेलं आहे सगळं. तुम्हाला दाखवण्यासाठी मगाशी वेल दाखवला होता की जेणेकरून त्याची पानं मी कशी काढले ते दिसावं. आता हे तोरण करण्यासाठी मी इथे लोकरीचा दोरा घेतलाय. या पानाफुलांचं वजन होणार आहे म्हणून मी डबल घेतलेला आहे हा पूर्ण दोरा आणि याला थोडीशी जागा ठेवून मी गाठ करून घेतली आहे. जागा कशासाठी ठेवली तर आपल्याला नंतर मग खिळ्याला किंवा हुकला ते अडकवणं तेवढ्यासाठी जागा मी शिल्लक ठेवलेली आहे. तर आता हा दुहेरी आपण दोरा घेतलाय जेणेकरून सगळी ही पानं जी आहेत आणि फुलं आहेत तर याचं वजन त्याला पेलता यावं. आता ही पानं घालण्याचे एक प्रकार दाखवते. इथे हे पान मी घेतलंय, हे अखंडच्या अखंड घेतलंय. देठाजवळ आपण सुई घालायची आणि करतानाच मुळात असं करायचं की पानाचा जो मध्य येईल ना तिथे आपल्याला सुई लावायची. केवढंही पान असेल ना, लहान मोठं जरी असेल तरी ते आपण शक्यतो मध्यावर घ्यायचं. देठ जास्त लांब असेल तर देठाकडची बाजू जरा आपण सोडून द्यायची आणि बाकीच्या पानाचा मध्य घ्यायचा शक्यतो. आणि या पद्धतीनं आपल्याला पानं ओवून घ्यायची.
माझ्याकडे इथे पानं भरपूर आहेत, त्यामुळे इथे मी एक साधारणतः तीन इंची याची लांबी करणार आहे, म्हणजे पानं फक्त घालणार आहे. तर या पद्धतीनं थोडी थोडी पानं आपली घालून झाली की इथे सगळ्यात शेवटी ती गाठ जिथे बांधलेली आहे त्या ठिकाणी हळूवार सगळी पानं आणायची, म्हणजे पानं फाटणार नाहीत. आता हे करत असताना इथे दोरा जो आहे त्यातला दोन दोरे आहेत, त्यातला एक दोरा मागे पुढे होतो, त्यामुळे तो पण ॲडजस्ट करून घ्यायचा. आणि मी अजूनही पानं सगळी गाठीला चिकटवलेली नाहीयेत, तर इथे मी त्याच वेलीचा देठ घालतीये. आता हा देठ स्टॉपर म्हणून काम करणार आहे, म्हणजे ही पानं फाटणार नाहीत आणि त्या गाठीमधून बाहेर पडणार नाहीत, कारण आपण जरा जरी जोर लावला तरी ती पानं गाठीतून बाहेर पडतील आणि फाटतील. तर आता थोडी अजून मला पानं हवी आहेत इथे, म्हणून मी ही पानं सगळी ओवून घेते आणि मग तुम्हाला पुढचं दाखवते कसं केलंय. या पाना फुलांचा उपयोग करून आपण रांगोळ्या सुद्धा खूप छान छान तयार करू शकतो, त्यामुळे दिसायलाही ते छान दिसतील. आणि त्याच्या जोडीला आणखीनही रंगीत फुलं असतील तर तशीही खूप छान दिसतील रांगोळ्या. तर आता इथे मी मला हवे तेवढी पानं घालून घेतलेली आहेत आणि त्यानंतर पिवळी शेवंती वापरली आहे, कारण या फुलाचा मुळातच रंग भृंगराजचा पिवळा रंग आहे फुलाचा, आणि म्हणून मी या तोरणामध्ये मोठी फुलं हवी होती म्हणून मी शेवंतीची फुलं घेतलेली आहेत. तर आता एक फूल शेवंतीचं घातल्यानंतर मी इथे जे हँगिंगसाठी वापरलंय ते भृंगराजचं एक फूल असलेली फांदी घेतली आणि फूल नसलेली एक फांदी घेतली, जेणेकरून त्याच्या जोडीला जरा छान दिसेल, झुपका दिसेल म्हणून दोन फांद्या घातल्या. तर इथे ह्या देठामधून मी सुई काढली. तर या पद्धतीने हे अलगद आपण त्या फुलापर्यंत घेऊन जायचं. अलगद अशासाठी कारण देठातून दोरा बाहेर येऊ नये म्हणून. तर आता फूल जे मी शेवंतीचं वापरलं ती दोन्ही फुलं विरुद्ध दिशेने वापरलेली आहेत, म्हणजे तो झुपका आपण जो ठेवलाय मध्ये तो छान दिसावा म्हणून हे केलं. आता मी इथे तुम्हाला दाखवते पानाचीही मी वेगळ्या पद्धतीनं बांधणी करणार आहे.
सुलट्या बाजूने म्हणजे डार्क कलर जो असतो त्या बाजूने मी हे पान दुमडलं आणि सुईमध्ये मगाशी जसं दाखवलं तसंच मध्यावरच हे पान ओवलेलं आहे. तर याच्यामुळे सुद्धा या झुपक्याचा आकार खूप वेगळ्या पद्धतीनं गोलाकार दिसणार आहे. आणि ही जी अतिरिक्त आपल्याला दिसतायत ना, म्हणजे आता शेवंतीचा जो आकार आहे त्याच्यापेक्षा थोडा मोठा आकार म्हणजे मोठा घेर मी पानांचा ठेवलेला आहे आणि बाकीचे देठ किंवा अगदी टोकाकडचा भाग जर आपल्याला पानाचा पुढे आलेला दिसत असेल तर तेवढा स्लाइटली कापायचा. म्हणजे काय होईल, गोलाकार आपली पानं जी आहेत ती छान दिसतील, गोलाकार एका आकारामध्ये आपल्याला दिसतील. आणि हा पूर्ण हार आहे तो एका आकाराचा दिसेल, एका साईजचा दिसेल. आता पुढे प्रत्येक वेळी म्हणजे पानं घातली की थोडी पानं घातल्यानंतर या पद्धतीनं सर्क्युलर ती कापून घ्यायची आपल्या साईजप्रमाणे. अगदी काही गोल आकार करायलाच पाहिजे असं नाही, पण जी टोकं बाहेर दिसतायत आपल्याला खास करून देठाची, त्या बाजूची पानं कापून घ्यायची थोडी थोडी. आणि पानाचा जो देठ आहे त्याला थोडासा एक धागा सुटलेला दिसतो तर तो पण कापून टाकायचा. आपली कलाकृती जास्तीत जास्त सुंदर दिसावी यासाठी हे फिनिशिंगचं काम करावं लागतं. तर हे सुद्धा मी आता पटापट करून घेते, म्हणजे तुम्हाला पुढचा हार मला दाखवता येईल, म्हणजेच हे तोरण दाखवता येईल. आता मी दोन तीन वेळा इथे हार शब्द वापरला, तर याच प्रकारे आपण हार सुद्धा बनवू शकतो आणि एखाद्या मोठ्या फोटोला किंवा मूर्तीला घालू शकतो. तर ही तुम्ही तुमच्या पद्धतीनं आयडिया वापरू शकता. तुमच्याकडे जी पानं अवेलेबल आहेत किंवा फुलं अवेलेबल आहेत त्याप्रमाणे तुम्ही याचं तोरण बनवा, हार बनवा, रांगोळ्या बनवा. आपण या पद्धतीनं नैसर्गिक साधन सामुग्री जी आपल्याकडे आहे, पानं फुलं आहेत, त्याचा वापर करून सजावट करू शकतो. तुम्हाला जर माझी ही अभिनव कल्पना आवडली असेल तर या प्रकारची वेल तुम्ही सुद्धा तुमच्या गॅलरी किंवा बागेमध्ये लावू शकता. फक्त याचं कटिंग लावायचं. आता सुद्धा जी पानं काढली आणि त्यानंतर जे देठ शिल्लक राहिलेले आहेत ते जरा आपण पाण्यात ठेवले पाच सहा दिवस की त्याला पालवी फुटते. त्यामुळे पुन्हा हे देठ आपण लावले की त्याची रोपं तयार होतात. तर याप्रमाणे तुम्हाला जर हे आवडलं असेल आणि दिसायलाही एरवी छान दिसतात, तुम्ही हार नाही केलात, तोरण नाही बनवलं तरी ते आपल्याला खिडकीत वगैरे छान दिसतं. तर तुम्ही हा वेल तुमच्या घरी नक्की लावा. पानं दुमडून ओवून घेतलीत ना, ती मला सफिशियंट तेवढ्या साईजमध्ये म्हणजे लांबीमध्ये पुरेशी आहे. आता इथे पुन्हा मगाशी जसं दाखवलं तसंच पिवळ्या रंगाची शेवंती आणि त्यानंतर एक भृंगराजचं फूल असलेली फांदी आणि फूल नसलेली एक फांदी, अशा दोन फांद्या इथे मध्ये घालायच्या आणि त्यानंतर पुन्हा पिवळ्या रंगाची शेवंती असं फूल घालायचं. दोन फुलांच्या मध्ये म्हणजे शेवंतीची दोन फुलं आणि त्याच्यामध्ये असलेला हा झुपका म्हणूनच खूप छान दिसतो आणि मॅचिंग पण आहे, पिवळ्या रंगाची शेवंती आणि ही पण भृंगराजची पिवळी फुलं, असं हे मॅचिंग आहे. आणि हा जो झुपका लावलाय तो सुद्धा शक्यतो एकाच हाईटची फांदी घ्यायची, कारण मी ते कमी जास्त फांद्या केल्या होत्या मगाशी निवडताना तशा घेतल्या मी, पण आपल्याला जेवढी उंची करायची म्हणजे हँगिंगची जेवढी उंची हवी आहे तेवढ्या प्रमाणात तेवढ्या उंचीवर आपण सगळ्या ह्या फांद्या कापून आधी घेतल्या तरी चालतील किंवा घातल्यानंतर केल्या तरी चालतील, किंवा एक फुलाची जी फांदी लावली आहे ती आणि दुसरी फुल नसलेली फांदी अशी वर खाली जरी आपण हाईट केली ना तरी पण खूप छान दिसेल. मी हे दोन्ही एकाच हाईटला ठेवलेले आहेत, म्हणजे फुल असलं तरी आणि नसलं तरी अशा दोन्ही फांद्या ज्या मी घेतल्या वापरल्यात त्या दोन्ही एकाच हाईटवर ठेवलेल्या आहेत. तर आता याच्या पुढचं मी सगळं तोरण याच पद्धतीनं बनवणार आहे. म्हणजे कुठे हे असं प्रत्येक पान दुमडून नंतर मग हे असं तीन ते साडेतीन इंच तयार करायचे उंची आणि त्याच्यानंतर हे या पद्धतीनं बांधून घ्यायचं आणि नंतर मग शेवंतीची फुलं आणि पुन्हा हा हँगिंगचं दोन फांद्या असं मी संपूर्ण करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी जसं आपण सर्वात पहिल्यांदा जसं केलं होतं तसं पानं न दुमडता ओवून घ्यायची आहेत पानं सगळी. मी मधला जो पोर्शन आहे संपूर्ण तोरणाचा तो पानं दुमडून ओवलेला आहे आणि सुरुवातीचा आणि शेवटचा जो भाग आहे तो पानं न दुमडता घातलेला आहे. दोन्ही दिसताना खूप वेगवेगळे दिसतात, दोन्ही छानच दिसतात प्रकार, पण वेगवेगळे दिसतात.
तर या पद्धतीनं पूर्ण तोरण ओवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात शेवटी काय केलंय ते पण दाखवणार आहे, कारण आपल्याला हे नंतर अडकवायचं आहे. तुमच्या दाराला खिळा असेल किंवा हुक असेल तर त्याच्यात तुम्ही हा दोरा, टोकाकडचा दोरा आहे तो गाठ मारून ओवू शकता, बांधू शकता. या प्रकारे केलेलं तोरण हे तीन ते चार दिवस खूप छान राहतं. शेवंती तर तुम्हाला माहितीच आहे चांगल्यापैकी टिकते. आणि याची फक्त भृंगराजची पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत ती जरा सुकल्यासारखी दिसतात, पण पानं जी आहेत ती चांगली राहतात. आणि नंतर कोरडी झाल्यानंतर तुम्ही हे निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा याचं कंपोस्ट करू शकता. तर हे आता इथे मी शेवटचा जो हिस्सा आहे तो दाखवतीये. जसं पहिल्यांदा केलं होतं तसंच शे-, सगळ्यात शेवटी करायचं आहे. इथे मधला तोरणामध्ये तीन ते साडेतीन इंच लांबी घेतली आहे मी पानांची, आणि अगदी सुरुवातीला आणि सगळ्यात शेवटी जेमतेम दीड इंचाची लांबी घेतलेली आहे. आणि ही आपण म्हणजे ही पानं ओवून झाल्यानंतर पुन्हा तसाच आपल्याला स्टॉपर लावायचा आहे. जेवढी पहिल्यांदा पानं घातलेली आहेत तेवढ्याच लांबीची ही सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा घातलेली आहे. आता जसं पानं दुमडल्यानंतर मी कट करून दाखवलं तसंच हे आता पानं जी पूर्ण घातलेली आहेत त्याचं सुद्धा हे असं कटिंग करून घ्यायचं. ते मी सगळ्यात पहिल्यांदा का नाही केलं तर शेवंतीची फुलं घातल्यानंतर आणि तो झुपका घातल्यानंतर त्याचा जो घेर आहे तोरणाचा पूर्णपणे तो आपल्या लक्षात आधीच येऊ शकत नाही, म्हणून मधल्या हिरव्या पानांच्या घेराच्या बरोबरीनं आपल्याला शेवटची पानं आहेत ती घ्यायची आहेत तेवढ्या आकाराची, आणि नंतर मग ती कट करायची सगळ्यात शेवटी. आता आपण सगळ्यात शेवटी स्टॉपर लावूया, म्हणजे तो देठ लावूया. तर त्यासाठी ही पानं सगळी ओवून झाली की सुई काढून घ्यायची आणि दोन्ही दोरे वेगळे करायचे आणि त्याला गाठ मारून घ्यायची आणि या गाठमध्येच हा देठ घालायचा आणि गाठ घट्ट करून घ्यायची. दोन गाठी मारायला लागतील इथे या पद्धतीनं, म्हणजे काय होईल, सुरुवातीची आणि शेवटची पानं गाठीतून बाहेर येणार नाही.
हे बघा, आपलं तोरण तयार झालेलं आहे. चला लगेच दाराला लावून टाकू. आणि ही बारा महिने पानं असतात. वेल तर बारा महिने चालतो, फुलं पण कायम लागत असतात, त्यामुळे हे आपण कधीही वर्षभरात तोरण कुठल्याही सणासाठी बनवू शकतो. चला आपण पुन्हा भेटूया अशा छानशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.